हाय मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मित्रांनो, आपली सर्वांची लाडकी आणि फेमस YouTube कलाकार ऐश्वर्या हन आणि दीक्षा हन यांचं उद्या सुद्धा लग्न आहे. तर लग्नाला सर्वांनी नक्कीच या. आणि त्यांचं तर सॉन्ग तुम्ही ऐकलंच असाल, अगं पोरी तू स्वप्नात ये ना, आपले जुन्या जागावर भेटना, ते सॉन्ग फेमस होतं. त्या सॉन्गवरती भरपूर आपले नाचायचं. आणि दीक्षा हन यांचं पण सॉन्ग ऐकलंच असाल तुम्ही, होते दुकानाचे घडीभर थांबना, माझ्या बिये तो हळूहळू चालना. तर भरपूर ते सॉन्ग सुद्धा आपले त्यांनी साथ दिलेले आहे आणि आपण भरपूर ते सॉन्गवरती नाचलेलं आहे सुमज. तर तुम्ही मित्रांनो नक्कीच उद्या त्यांच्या लग्नाला येण्याचा प्रयत्न करा. आणि ॲड्रेस आहे विक्रमगड दादडा खडकीपाडा या ठिकाणी लग्न त्यांचे आहे. तर लग्नाला तुम्ही भरपूर मजा करा या. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पण आहे आणि तुम्ही पण नक्कीच या. तर भरपूर मजा करू. चला भेटू.